मग झाले आता घरच्यांची पटापटी, आता फक्त आपली पटापटी, थोडं बोलणं व्हायचं बाकी.
हो.
मग आता तुम्हाला काय काय आवडतं आणि माझ्याकडून काय अपेक्षा आहेत?
मला तर अ, खूप काय आवडतं, म्हणजे माझ्या अटी आहेत, आता त्या मी तुम्हाला सांगते.
हो सांगा, बिनधास्तपणे सांगा.
हे बघा, लग्न झाल्यानंतर
हं.
एक दिवस आपण फिरायला जायचं.
एकच दिवस जायचं ना?
हां, आठवड्यात आता सात दिवस असतात ना.
म्हणजे आठवड्याचं बा- म्हणताय का महिन्याचं म्हणताय? आठवड्यात, बरं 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 बरं, ठीक आहे.
आठवड्याचं म्हणते मी, आठवड्याचं.
हां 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 म्हणजे सोमवारी हां फिरायला गेलो.
एक दिवस फिरायला जायचं. हां, समजा सोमवारी फिरायला गेलो तर मग मंगळवारी आपण जेवायला जायचं.
हं,
त्याच्यानंतर बुधवारी मूवीला जायचं.
हं,
पिक्चर बघायला मला खूप आवडतात. मग अ, गुरुवारी गार्डनमध्ये वगैरे एखाद्या जायचं.
हं,
त्याच्यानंतर अ, शुक्रवारी मला कॅफेमध्ये न्यायचं तुम्ही.
हं.
हां, आणि शनिवारी शॉपिंगला जाऊ आपण.
हं, बरं ठीक आहे. आता राहिला रविवार, मग रविवारी काय करायचं ते सांगा.
आता मग एवढे सहा दिवस आपण अ, दमणार ना.
हं.
मग रविवारी मस्तपैकी मी झोपणार, उठणारच नाही लवकर.
बरं मी एक बोलू का?
हां.
आपण काय करू रविवारी, अं, आपण दोघं पण येत ना एखाद्या मंदिराच्या बाहेर भीक मागत बसू.
काय?
मग आता एवढं सगळं पूर्ण करायचं म्हणल्यावर एक तर तुझ्या बरं फिरायचं, मग कामाला जायचं नाही, आणि मग रविवार दिवशी आपल्याला भीकच मागावं लागणार आहे.
अहो, भीक कुठं मागायची आहे?
एक काम करीत जाऊ, तू एक काम कर, ह्या मंदिरापाशी तू बस, त्या मंदिरापाशी मी बसेन, थोडी कपडे फाडून बसायचे फक्त आपल्याला, लोक लय भीक देतील.
अहो नको, हे काय बोलताय तुम्ही?
हे बघ पुरी, मी ह्या अपेक्षा इथं आलतो की तुझ्या बापाची इच्छा होती पोराच्या घरी दोन चार एकर जमीन असावी, तीन एकर माझ्या घरी जमीन आहे, मी चांगला जॉबला पण आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला असं वाटतं की तू पण जॉब करावं, पण तुझ्या त्या अपेक्षाच नाही तर तर एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हो, मी पाऊस पण आलाय, मी तुझ्यावर लग्न करू शकत नाही, तुझ्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही, तुला जेव भेटेल त्याच्यावर लग्न कर, एखाद्या दिवशी एखादा टकल्याबरोबर वडापाव खाताना दिसशील, एवढंच मला माहिती. दिला घरी सुकेरा बाई परत नाही, नको, मला नाही लग्न करायचं.
अहो ऐका तर खरं. बाई, काय मी काय अपेक्षा ठेवल्या होत्या आणि काय मला.